पुढची बातमी. विरार-दादर लोकल ट्रेनमध्ये एका माथेफिरूनं महिला डब्यामधील प्रवाशांना अश्लील शिवीगाळ, हावभाव करून धुडगूस घातल्याची घटना समोर आलेली आहे. महिला प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या माथेफिरूनं ट्रेनच्या लगेज डब्यातून महिला डब्याच्या खिडकीवरती आणि पत्र्यावरती लाथाबुक्क्यांनी अक्षरशः दहशत निर्माण केली. यावेळी मदतीसाठी महिला प्रवाशांनी रेल्वे हेल्पलाईनवरती फोन करूनही त्यांना मदत मिळाली नाही. त्यामुळे लोकल ट्रेननं प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवरती आलेला आहे. हा संपूर्ण भीतीदायक थरार अनुभवणाऱ्या आणि तो आपल्या मोबाईलमध्ये चित्रित करणाऱ्या स्वरा भोसले या धाडसी प्रवासी महिलेसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी.
लोकल ट्रेनने प्रवास करणाऱ्या महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. एक व्हिडिओ समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे आणि तो व्हिडिओ तो व्हिडिओ बनवणाऱ्या धाडसी महिला प्रवाशासोबत आपण आहोत. ताई, आपलं नाव काय आणि नेमकं काय घटना घडलेली?
माझं नाव स्वरा विजय भोसले आणि अकरा तारखेला, गुरुवारी अकरा तारखेला संध्याकाळी सहा वाजता हा प्रकार सगळा घडलेला आहे विरार ते दादर ह्या ट्रेनमध्ये.
हा, तुम्ही प्रवास करत होता त्या ट्रेन, कितीची ट्रेन होती?
ती सहाची, संध्याकाळी सहाची ट्रेन होती आणि चर्चगेट साईडचा दुसरा डब्बा पकडला होता. त्याच्या मागे जो लगेजचा डब्बा होता त्याच्यामध्ये तो माथेफिरू होता आणि त्यांनी बोरिवलीपासून, दहिसरपासून त्यांनी ते स्टार्ट केलं सगळं अंधेरीपर्यंत. कारण मी अंधेरीला उतरले, मग नंतर पुढे तो प्रवासी काय केला ते माहीत नाही, पण अंधेरीपर्यंत तो म्हणजे ट्रेन असं लाथाबुक्क्या मारत होता आणि इकडे लेडीज कंपार्टमेंटमध्ये येण्याचा प्रयत्न करत होता खिडकीच्या थ्रू असं.
तो काय काय करत होता? अश्लील बोलत होता.
आणि अश्लील पण भाषा होती, खूप घाण घाण बोलत होता तो. त्याच्यामुळे महिला उठून दुसऱ्या साईडला येऊन उभ्या राहिल्या असं.
त्यावेळी डब्यातील महिलांची काय परिस्थिती झालेली होती? घाबरल्या होत्या?
महिला खूप घाबरल्या होत्या तेव्हा.
मग त्यावेळी तुम्ही रेल्वे प्रशासनाकडे किंवा हेल्पलाईनला प्रयत्न केला होता का? किंवा
हो सर, जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं आम्ही कॉल ट्राय करत होतो. प पंधराशे म्हणजे एकवीस आणि एकशे एकोणतीस नंबरवर आणि वेगवेगळ्या नंबरवरून आम्ही ट्राय करत होतो, पण आम्हाला काहीच रिस्पॉन्स नाही. आणि ते हा नंबर ह्याच्यानंतर हा ऑप्शन देत होते, म्हणजे ते तसं त्याच्यामुळे त्याच्यात वेळ खूप गेला. आणि अंधेरीला ट्रेन जेव्हा आली तेव्हा एका म्हणजे सरांनी बोलत होते की वन <clears throat> double एटवर किंवा वन एट नाईनवर तुम्ही कॉल करा. मग हे असं थोडी हेल्प लगेच मिळणार आहे. आम्ही किती कॉलच करत होतो फक्त.
म्हणजे थेट तुमचं कुणाशी संपर्क झाला नाही आणि तो झाला असता तर त्याला पकडता आलं असतं.
नाही. हो सर, तेव्हा तिथेच पकडता आला असता.
त्यांना.
एकंदरीत काय मागणी आहेत या संपूर्ण प्रकरणाबाबत? हे जे घडलं ते होऊ नये, तशा घटना वारंवार होऊ नये म्हणून आपण काय मागणी कराल?
मागणी म्हणजे सर, आता आम्ही एवढ्या लेडीज असून सुद्धा एवढी भयानक परिस्थिती होती ना तिथे, तर म्हणजे अं, सांगता येत नाही असं. आणि परत असं पुन्हा एकदा एक एकट्या महिला प्रवास करणं खूप धोक्याचं आहे. आणि एखादी महिला जर एकटीच असते आणि जर असा माथेफिरू काय केलं असतं नुकसान मोठं, तर मग ह्याला जबाबदार कोण होतं?
नक्कीच जो प्रवास करत असताना या अ, ताईंना जो अनुभव आलाय तो अतिशय भयानक होता. मात्र यावेळी अ, रेल्वेशी अ, फोनवर म्हणजे किंवा हेल्पलाईनवर संपर्क साधता आला नाही, अनेक वेळा ट्राय करून सुद्धा. त्यामुळं रेल्वे प्रशासनाने देखील याची दखल घेऊन आणि अ, संबंधित जो आरोपी आहे त्याला अ, लवकरात लवकर पकडून कठोर शिक्षा करावी अशी मागणी होत आहे. एनडीटीव्ही मराठीसाठी नावेद शेख सोबत मनोज सातवी, विरार.